कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवारसाहेब यांच्या पाठीशी दोन हजार एकोणीस विधानसभेच्या निवडणुकीतच कर्जत जामखेडची जनता या ठिकाणी भरभरून असं मतदान करून प्रचंड मताने निवडून दिलं आणि तिथपासून आदरणीय रोहितदादांचा का कार्यकाळ सुरू झाला आणि एक नव्हे दोन नव्हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आदरणीय दादांनी काम केलं त्याचा जर लेखाजोखा घ्यायचं ठरलं तर मला तर वाटतं इथं वेळ कमी पडेल, परंतु थोडक्यातच सांगायचं झालं तर प्रथमतः दादांनी विकास कामांवरती जोर दिला. विकास कामं करत असताना प्रत्येक गावात रस्ते असतील, पाणी असेल, लाईटचा प्रो प्रॉब्लेम असेल, ते सगळे प्र प्रामुख्याने प्रश्न सोडवण्याचं या ठिकाणी दादांनी प्रथमतः काम केलं. त्यानंतर पुढे जाऊन त्यावरतीच न थांबता आरोग्यविषयक काम असेल, आरोग्यावरती दादांचं काम असं होतं किंवा आहे, गेल्या पाच वर्ष झालं आम्ही जवळून बघतोय या दोन्ही तालुक्यामध्ये एकूणच कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये दर पंधरा दिवसाला फिरता दवाखाना म्हणून ॲम्ब्युलन्स येत असते. प्रत्येक गावात जाऊन आरोग्याची तपासणी केली जाते. नवे नवे वाडी वस्तीवर सुद्धा ती ॲम्ब्युलन्स जात असते आणि त्यांना अगदी मोफत उपचार केले जातात, तपासण्या केल्या जातात. त्या त्याचबरोबर ज्या गरजवंत पेशंटला गर ज्याची गरज आहे तशा गोळ्या औषधंसुद्धा त्या ठिकाणी मोफत दिली जातात. त्याचबरोबर चष्मे वाटप असेल, डोळ्याची ऑपरेशन्स असतील, त्यानंतर ना ऐकू येत ना बहिरेपणाचा विषय असेल त्यांना मोफत यंत्र दिलेले असतील, श्रवण यंत्र. एक ना अनेक कामात दादांचं या ठिकाणी योगदान आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षण शैक्षणिक क्षेत्र असेल तर दादांनी शिक्षण क्षेत्रात सुद्धा अगदी लहान मुलांपासून तर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी ॲडमिशनचा विषय असेल त्या ठिकाणी सुद्धा दादांची मदत होत असते. प्राथमिक शाळेतील ई लर्निंग बॉक्स देणं असेल, कंपास पॅड वाटप असेल, गरजूवंतांना या मतदारसंघामध्ये चौदा हजार सायकलींचं वाटप असेल, अशा पद्धतीने दादांचं एक शिक्षणामध्ये सुद्धा पूर्ण विजन आहे. आणि त्याचबरोबर दादा या नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचं विजन आहे की इयत्ता पहिलीपासून नव्हे ज्युनियर के जीपासून तर डिग्री घेईपर्यंत आपल्या कर्जत जामखेडचा विद्यार्थी बाहेर नाही गेला पाहिजे. त्यांच्यासाठी या ठिकाणी मग इंजिनियर कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असतील किंवा इतर तत्सम शाखा असतील, त्यामध्ये प्रत्येक मुलाने याच ठिकाणी डिग्री घेऊन बाहेर पडावं यासाठी सुद्धा त्यांचं शिक शिक्षण शिक्षणामध्ये व्हिजन आहे. त्याचबरोबर पाण्याचा विषय असेल, आम्ही स्वतः कुकडी कॅनल पट्ट्यात असणारी माणसं आहोत. ज्या वेळेसपासून दादा आमदार झाले, आमच्या मेन कॅनलला पहिलं पाणी कंटिन्यू येत नव्हतं, परंतु दादा आमदार झाल्यापासून अतिशय पूर्ण दाबाने आम्हाला कॅनल पट्ट्यात आणि वेळची वेळेला पाणी मिळते. त्याचबरोबर ज्या भागात पाण्याची समस्या आहे त्या ठिकाणी सुद्धा दादांनी पिण्याच्या पाण्यासाठी ज्या ठिकाणी सरकार कमी पडलं त्या ठिकाणी दादांनी स्वखर्चातून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला. त्यामुळे त्या पाण्याच्या विषयातही दादांचं काम आहे. त्याचबरोबर संप्रदाय असेल, प्रत्येक गावात दादांनी भजनी साहित्य प्रत्येक गावात दिलेलं आहे. त्याचबरोबर वारकरी असतील, त्यांना पंढरपूरला जाण्यासाठी काही वारीमध्ये अडचणी आल्या तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांचं लक्ष असतं. आषाढी वारीला आपल्या कर्जतमध्ये ज्या दिंड्या येतात त्यांचं स्वागत असेल, त्यांची निवासाची व्यवस्था असेल, ते सुद्धा दादा करत असतात. त्याचबरोबर आपलं सर्वांचं ग्रामदैवत श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या भक्त निवासाचं पाच कोटी रुपयाचं भव्य दिव्य असं आज या ठिकाणी भक्त निवास उभा राहत आहे. म्हणजे संप्रदायामध्ये सुद्धा दादांचं तेवढंच लक्ष आहे. त्याचबरोबर महिला सबलीकरणासाठी आदरणीय सुनंदाताई पवारसाहेब ह्या सुद्धा काम करत आहेत. बचत गटाच्या माध्यमातून आमच्या माहितीप्रमाणे कमीत कमी छत्तीस सदोतीस कोटी रुपये बँकेच्या माध्यमातून असेल किंवा इतर ठिकाणाहून वित्त व्यवस्था त्यांनी केलेली आहे, कर्ज वाटप दिलेलं आहे. कोरोना काळामध्ये ज्यावेळेस ज्या घरातला कर्ता पुरुष गेला त्या टायमाला त्या घराच्या उदरनिर्वाह होण्यासाठी अक्षरशः प्रत्येक घरागणीस दादांनी पिठाची गिरणी आणि शिलाई मशीनचं सुद्धा मोफत वाटप केलं. त्या विषयात सुद्धा दादा कमी पडलेले नाहीत. त्याचबरोबर शेतीविषयी असेल, शेतीविषयी आमचे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्रदादा पवार साहेब वेगवेगळे शिबिरं घेत असतात. शिबिराच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन प्रबोधन करत असतात. त्याचबरोबर त्यांच्याकडून विकसित झालेली बी बियाणे देऊन शेतकऱ्यांच्या खिशात दोन पैसे अधिकचे कसे येतील, उत्पन्न कसं जास्त होईल यावर सुद्धा त्यांचा तेवढाच भर आहे. म्हणजे सांगायला गेलं तर एम I D C सारखा विषय आहे, कर्जतमध्ये सुद्धा वेगवेगळ्या शासकीय बिल्डिंग्ज असतील, ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत ते व्हिजन आजपर्यंत आज पाठीमागच्या कुठल्याही नेत्याला ते म्हणजे जे स्वप्नात नाही ते आज इथं सत्यात उतरलेलं आपण पाहतो आहोत. काल परवा आम्ही जामखेडला गेलो होतो, तर आरोग्याविषयी जर बोलायचं झालं तर अक्षरशः मुंबईमध्ये जे हॉस्पिटल आहे त्यानंतर दुसरं हॉस्पिटल जर कुठं बघितलं असेल तर ते आपल्या जामखेड शहरात अगदी दिमाखात उभं राहते. ते हॉस्पिटलमध्ये दादांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि व्हिजनमधून चौथ्या मजल्यावरती ॲम्ब्युलन्स डायरेक्ट पोहोचणार आहे असं हॉस्पिटल माझ्या माहितीप्रमाणे मुंबईनंतर फक्त आपले जामखेड शहरात दिमाखात आता ऐंशी टक्के काम पूर्णत्वास आहे. असं प्रत्येक क्षेत्रात दादांचं तेवढंच योगदान आहे. आणि विरोधक फक्त विरोधासाठी विरोध म्हणून विरोध करत आहेत, तसं न करता मी सर्वसामान्य जनतेला असं आवाहन करेल की दादांचं जे व्हिजन आहे, जे त्यांचे विकास कामं आहेत ते तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहावीत. कर्जत जामखेडमध्ये दहशत कोण करते आणि दहशत कोणी पसरवली हे सुद्धा सर्वसामान्य जनता या ठिकाणी संपूर्णपणे जाणत आहे. आणि दादा हे सर्वसामान्य कुटुंबासाठी आणि प्रत्येक नागरिकासाठी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारं व्यक्तिमत्व आहे. मी सुद्धा एक प्रथम नागरिक म्हणून सरपंच या नात्याने या ठिकाणी माझ्या गावातील थोडक्यात कामाचा लेखाजोखा देतो. कमीत कमी दोन ते अडीच कोटी रुपयाचा निधी आमच्या कुंभेफळ गावासाठी या ठिकाणी दादांच्या माध्यमातून मिळालेला आहे आणि तोही दादांना अतिशय कमी कार्यकाळ मिळाला. पाच वर्षाचं सरकार होतं, त्यामध्ये दोन वर्ष दीड वर्ष फक्त दादांना काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर कोरोनासारखा विषय आला, महामारी आली, अख्खं जग थांबलं, त्या ठिकाणी सुद्धा दादा थांबले नाहीत. जम्बो सेंटर, कोविड सेंटर या ठिकाणी कर्जत जामखेडला उभा करून अठ्ठावीस ते तीस हजार रुग्णांना बरं करण्यासाठी दादांनी जीवाचं रान केलं. त्या पिरियडमध्ये ते थांबले नाही. त्यानंतर विकासासाठी दादांना काम करायचं असताना अचानक सरकार ढासळलं, त्यामुळे त्या विषयात सुद्धा दादांना मग नंतर अडचणीत आणण्याचा कार्यक्रम केला. तरीसुद्धा एवढ्या छोट्याशा कालावधीत आमच्यासारख्या कुंभेफळ या गावी दोन ते अडीच कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी कागदपत्रांनिशी आम्ही या ठिकाणी सादर करू शकतो. त्याचबरोबर विरोधक म्हणतात की कर्जत जामखेडची बारामती करणार होतात. हो, बरोबर आहे, ते बोललेले आहेत बारामती करणार, परंतु बारामतीला बारामती होण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी गेली पन्नास ते साठ वर्ष आयुष्याचं तिथं संघर्ष केला, त्यावेळेस कुठं आत्ताशी बारामती तयार झाली. मग मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की जर आपल्याला आपण स्वतःचा प्रपंच करत असताना आयुष्य जातं तरी सुद्धा आपल्याला प्रपंच सावरता येत नाही, तर मग या ठिकाणी दीड आणि दोन वर्षात कर्जतची बारामती कशी होऊ शकते? परंतु एकंदरीत कामाचा लेखाजोखा मतदारसंघातला जर घेतला तर शंभर टक्के येणाऱ्या पाच वर्षात कर्जतची बारामती झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी ठासून सांगतो. विरोधक विचारतात काम काय केलं, काम काय केलं, ते ते विकास कामं तर आहेतच, परंतु मला विरोधकांना सुद्धा अतिशय नम्रपणे सांगावं असं वाटतं, येथून पाठीमागच्या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच आमदार होत होता, खासदार भारतीय जनता पार्टीचे होत होते, परंतु त्यात बारकाईने जर आपण बघितलं तर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात, जसे की ग्रामपंचायत असतील, सोसायटी असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, तालुका दूध संघ असेल, जगदंबा सहकारी साखर कारखाना असेल, ह्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ह्या विकासाच्या संस्था तर सग सगळ्या आपल्याच ताब्यात होत्या ना, जे आज बोलत आहेत त्यांच्याच ताब्यात होत्या. या प्रत्येक संस्थेची काय पद्धतीने आणि कशा पद्धतीने विल्हेवाट लावण्याचं काम यांनी केलं हे बी आपली कर्जत जामखेडची जन सुज्ञ जनता या ठिकाणी जाणून आहे. त्यामुळे विरोधकांनी सुद्धा विरोधासाठी विरोध न करता खरोखर ज्या माणसाचं विजन आहे अशा आदरणीय कार्यसम्राट रोहितदादा पवार साहेब यांच्या पाठीशी उभा राहावं. मतदार बंधू भगिनींना सुद्धा मी आवाहन करतो की आपण सर्वजण येणाऱ्या वीस तारखेला दादांना भरभरून असा आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.